नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी काल व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी टाके आईजवळ गेले होते आणि माझं काम होतं. तर ते काय काम होतं मी सांगते बघा. तर टाके आईजवळ मी माझी इच्छा व्यक्त केली होती, ती इच्छा माझी पूर्ण झाली आणि त्यास म्हणून मी टाके आईसाठी काहीतरी बनवलेले आहे. म्हणजे काहीतरी म्हणजे मी दोन मणी बनवलेले आहे सोन्याचे टाके आईला घालण्यासाठी. तर आपल्या इच्छेनुसार बनवायचे, जसे आपली ऐपत आहे तसं. तर हे दोन मणी मी सोन्याचे टाके आईला घालणार आहे. तर आज नवरात्र होती, तर नवरात्रामध्ये पहिल्या दिवशीच मी घातलेलं आहे हे. नवरात्रामध्ये जे पुजारी आहेत ते काका म्हटले तुम्ही हे सोनं आत्ता घातलं तर नऊ दिवस देवीच्या अंगावरती राहील, म्हणून मी तिथे विचारून आले. आणि सकाळी सकाळी ज्या दिवशी देवी बसते त्या दिवशी आम्ही गेलो होतो. पुजारी काकांना मी आदल्या दिवशीच विचारून आले होते की काका संध्याकाळी येऊ का स सकाळी येऊ मी. तर त्या ते म्हटले की ज्या दिवशी घट बसतात त्या दिवशी सकाळी सकाळीच्या, म्हणून सकाळी सकाळीच आवरून आम्ही गेलो होतो. तर हे बघा परिसरामध्ये छोटे छोटे दुकानं लागायला लागलेली आहेत, कारण की तिथे छोटासा मेळा भरतो, म्हणजे यात्रा टाईपला वस्तू लागतात तिथे. जसं काय प्रसाद, खेळणी मुलांच्या, परत पाळणे वगैरे असं लागतं. छोटी यात्रा भरते तिथं. तर इथं मी मग खण, नारळ, वेणी वगैरे घेतलं, वटी भरण्याचं सामान घेतलं आणि मग टाकी आईजवळ दर्शनाला चाललो. तर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणता हे इच्छा व्यक्त केली ही दाखवायची नसती, तर मी नंतर दाखवलेली आहे. पहिल्यांदा मी हे सर्व देवीला मी दिलेलं आहे आणि नंतरच मी हा व्हिडिओ शेअर करते तुमच्याबरोबर, कारण की तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि माझ्या सर्व गोष्टी ह्या टाकी आईच्या आशीर्वादाने चांगल्या चाललेल्या आहेत आणि चांगलं झालेलं आहे. तर म्हणून मी हे सोनं मी टाकी आईला देत आहे. माझ्या ऐपतीनुसार मी बनवलेलं आहे, एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे, पण जशी आपली ऐपत आहे श्रद्धेने ते मी बनवलेलं आहे. तर इथे मी पुजाऱ्या काकांजवळ ते सोनं दिलं, तर ते म्हटले का तुम्हाला काय आतमध्ये जाता यायचं नाही आहे, दुसऱ्याला द्यावा लागेल घालवण्या घालण्यासाठी आईच्या गळ्यामध्ये. तर मी म्हटलं चालेल ना, आपण एकदम श्रद्धेने दिलेलं आहे, तर ते देवीपर्यंत पोचलं, कोणी घातलं तरी चालतं. तर एक भाऊ होते तिथे, त्यांना घालायला सांगितलं हे. तर मी गाठून नेलं होतं ते घरूनच, नाहीतर गाठलं नसतं तर ते म्हटले मग तुम्हाला दानपेटीत टाकावं लागेल, पण मी घरूनच हा माझ्या हाताने काळ्यामध्ये मध्ये गाठून नेलं होतं ते. तर मग त्या भाऊ भाऊ जे होते त्यांनी ते सोनं जे आहे माझं दोन मणी मी बनवलेले आहेत माझ्या टाकी आईसाठी. तर मी वारंवार मी सांगते की ही इथं येऊन काही जरी इच्छा आपल्या मनामध्ये आहे त्या व्यक्त केल्या तर नक्कीच टाकी आई ना आपली इच्छा पूर्ण करते. ही मला पूर्णपणे अनुभव आहे आणि मी अनुभवलेला आहे म्हणूनच तुम्हाला सांगते मंडळी. तर इथे बघा मग त्यांनी ते जे दोन मणी आहेत माझे ते टाकी आईला घातले, कारण की ते खाली गळ्यापर्यंत जात नव्हते, मग त्यांनी फक्त डोक्यातूनच वरती हे केले, कारण जे गाठलेलं होतं मी ते छोटं पडलं, जे मणी काळे, आणि त्याच्यामुळे मग त्यांनी असं डोक्यावरती ठेवून घेतलं आणि वेणी ठेवून घेतली मग त्याच्यावरती. आता ते म्हटले नऊ दिवस हे इथून अजिबातही निघणार नाही आहे जोपर्यंत घट आहे तोपर्यंत. तर लगेच मग ते म्हणले लगेच ओटी पण भरून घ्या तुम्ही. तर मी इथे लगेच ओटी भरून घेतली. तर आपल्या आवडीनुसार मी बनवलेले आहेत. म मंडळी कसे बनवले ते मणी नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की काही देव आपल्याला बोलत नाही का मला हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे किंवा एवढंच तोळं बना किंवा तेवढंच तोळं तोळं सोनं बनवा. आपल्या इच्छेनुसार आपण बनवायचं असतं. तर लगेच त्यांनी जे सोनं दिलेलं ते घातलं देवीला मणी दोन आणि लगेच लॉक लावून घेतलं. तर मी पण लगेच इथं मग ओटी घेतली होती ती भरण्यासाठी, ती भरली आणि दर्शन घेतलं मंडळी. तर मला तर इथं येऊन खूप छान वाटतं. मी वारंवार सांगत असते तुम्हाला, जेव्हाही माझा टाकी आईचा व्हिडिओ येतो ना तेव्हा मी सांगत असते मला इथं आल्यानंतर एकदम शांतता वाटते आणि मी माझ्या मुलीला घेऊन जात असते कायम तिथंच. तर आणि माझ्या मनातल्या इच्छा बर बऱ्याचशा इथं पूर्ण झालेल्या आहेत. तर कोणाच्याही आयुष्यामध्ये सुख आलं आणि श्रद्धेने आपण काही मागितलं देवापुढे तर ते आपल्याला भेटलं तर त्याची खुशी गगनात मावत नाही, एवढी खुशी मला होते. आणि त्याच खुशीने मी ह्या टाकी आईला मी दोन मणी बनवलेले आहेत माझ्या काय बोलतात ना इच्छेनुसार. तर मुलींनी पण इथं दर्शन घेतलं, ओटी भरून झाली. तर हे बघा आपले दोन मणी वरती टाकी आईच्या द डोक्यावरती दिसतात. तर मला खुशी एवढ्याचीच होईन की नऊ दिवस तिच्या अंगावरती राहीन जे मी जे दोन मणी टाकी आईला दिलेले आहेत ते. तर म्हणूनच मी नवरात्रामध्ये घालायला नेले ते, कारण की पुजारी काकांनी सांगितलं होतं का तुम्ही नवरात्रामध्ये आणा म्हणजे तुमचं नऊ दिवस सोनं तिच्या अंगावरती राहीन. तर इथे लगेच मी इथे साईडला कासवांची पूजा पण केली. मस्त बघा छान असे कासव मला जाम कधी मी आले नाही तर यांचा व्हिडिओ नक्कीच घेत असते मी. मस्त पूजा केली. तर इथे मी पूजा करून झाल्याच्यानंतर दर्शन घेतलं, मुलींनी पण माझ्या दर्शन घेतलं. आता दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर आता इथं थोडा मी नजरा परत दाखवते हे पाण्यातले मासे. आता कालच्या व्हिडिओमध्ये पण तो दाखवलेले आहे तुम्हाला, पण परत एकदा बघा छान वातावरण आहे इथं. तर दर्शन वर्शन घेतलं मी आणि मुलींनी पण दर्शन घेतलं मग. आणि बाहेरचं पण तुम्हाला थोडंसं छोटा मेळा भरलेला आहे ते दाखवते, कारण की गर्दी नव्हती, पहिला दिवस होता देवीचा आणि मी मॉर्निंगलाच गेले होते सकाळी सकाळीच. पुजारी काका बोलले सकाळी सकाळीच या, म्हणजे पूजा करून तुमचे जे काही मणी आहेत तुम्हाला घालायला देवीच्या अंगावरती भेटतील म्हणून मी सकाळी सकाळीच गेले होते, ज्या दिवशी देवी बसते त्या दिवशी. तर इथे बघा बाहेर छोटा मेळा लागलेला आहे. तर मग आम्ही पण इथं थोडासा पेढ्यांचा प्रसाद आणि मुलांना थोडा खाऊ घेतला इथं आणि प्रसाद वगैरे घेतला. आणि त्यानंतर मग उपवास होता ना, तर मुली म्हटल्या इथं पायनॅपल ज्यूस भेटतो, आपण ज्यूस पिऊया. तर ह्या ताईंनी मस्त असा ज्यूस बनवून दिला होता. तर इथं ज्यूस पिला मंडळी आणि मग ज्यूस पिऊन मुलींनी थोडीशी जत्रामध्ये थोडीफार छोटी मोठी खरेदी पण केली. आता खरेदी झाल्यानंतर मग परत आम्ही घरी निघलो. आता घरी आल्याच्या नंतर आज आम्हाला उपवास होता, मग साबुदाण्याची खिचडी बनवली होती. मुलींनी पण उपवास धरला होता म्हणून. तर मंडळी गैरसमज काय करून घेऊ नका. ज्या काही माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे टाकी आईच्या आशीर्वादाने त्याच तुमच्याबरोबर मी शेअर केलेल्या आहेत. हे काय मोठेपणा नव्हता, एकदम छोटीशी गोष्ट होती, ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.